नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कसल्याही प्रकारची अंगदुखी असो ती कमी करण्यासाठी अत्यंत साधा, सोपा आणि एक आयुर्वेदिक उपाय पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वनस्पती दिसत असेल, तिचं नाव आहे निरगुडी. तर या निरगुडीच्या पालाचा, पानांचा वापर आपण आपली अंगदुखी कायमची कमी करण्यासाठी करणार आहोत. तर करायचं काय आहे आपल्याला, या वनस्पतीची पंधरा ते वीस ताजे पाणी पंधरा ते वीस ताजं पाणी घेऊन ज्या पाण्याने आपण आंघोळ करणार आहोत त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ते पाणी उकळू द्यायचं. पाणी इतका वेळ गरम करा की जोपर्यंत ते पाणी हिरवं दिसत नाही. एक वेळ ते पाणी हिरवट निळसर दिसायला लागलं की समजायचं निरगुडीच्या पानांचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरला आहे. त्यानंतर ती जी पानं टाकलेली होती आपण ती पिळायची आणि बाहेर फेकून द्यायची. त्यानंतर आपण त्या पाण्याने आंघोळ करायची. आंघोळ करताना एक काळजी घ्या, जे पाणी तुम्ही टाकणार आहे अंगावर ते पुन्हा तुम्हाला वापरता आलं पाहिजे. म्हणजेच त्या पाण्यामध्ये तुम्ही नुसतं बसून जरी आंघोळ केली, परत परत ते पाणी अंगावर टाकत राहिलात तर तुमची अंगदुखी कमी होण्यास नक्कीच मदत होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.